दर्शन झालं आणि जेजुरीचा व्हिडिओ पण सोडून दिला. चला मोरगावचं पण दर्शन झालंय आणि आम्ही रांगेत पळतोय. आरमाला चक्क गणपतीची आरती घावली. आयुष्यपत लय भारी करून बाहेर आलो, चक्क आरती घावली खरंच मस्तपैकी. आणि मस्त असं मोरगावला आलो. आता मोरगावचं पण दर्शन सगळं झालं आणि एकंदरीत आता घरी चाललेलो आहे. तर 9 वाजलेत आता सध्या. होय दीदीची मम्मी, किती वाजल्यात? चला फोटो काढायचा चाललाय. मंदिरातून जाऊन आलो बरं का. मंदिरात व्हिडिओ काढायला अलाउड नाही. असं मंदिर आहे, बंद झाले आता, 9 वाजल्यात ना. आरती घावली आम्हाला डायरेक्ट गणपती म्हणून. चला आता जेवण करायचे. चला चला आता हा व्हिडिओ सकाळी येणार आहे, हे तर स्टॉप. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तुम्हाला रातचा पण व्हिडिओ ह्याच्यात येणार आहे गणपतीचा. गणपतीला पण गेलो होतो ना, रात्री उशीर झालता, त्यामुळे गणपतीचा व्हिडिओ काही सोडलेला नाही. आणि आज आहे शनिवार आणि पोरं काही शाळेतच गेले नाही. तर भाऊजींनी गाडी नेली, दीपक भाऊजींनी, ते उशीर झाला यायला, त्यामुळे पोरं काही शाळेत गेली नाहीत, घरीच आहेत. अण्णा लावलं धार काढायला, सगळं काम आवरले. बाहेरचं हे अजून वाटा झाडायचा राहिलाय, चूल पेटवायची, छानपैकी स्वयंपाक करायचा आहे. पण म्हणलं एकदा चहा करावं आणि मग नंतर मग स्वयंपाक करावं. चाललंय स्वयंपाक.
मटकी पाहिजे थोडीशी.
मस्तपैकी चहाही झालाय आणि आता स्वयंपाकाची तयारी चालली. मस्त हुलग्याची भाजी करायची. सूर्य व्हायचा जास्त वर आलाय, कारण का आज सध्या जवळपास 9:45 वाजलेले आहेत, पण ओळखू येत नाही. मी चालली होती कपडे धुवायला. चला आज करायची हुलग्याची भाजी.
आपले दिसा.
अजून हुलगं भाजायचं तर मस्तपैकी नीट करून ठेवले तर आणि भाजून ह्याची आमटी करायची, कडाण.
दे इकडं बाळा दे. कोण बाजायचा
कुणाकुणाला आवडतं सांगा हुलग्याच्या भाजीचं कडाण. छान विकत आणलेलं आहेत पण हे हुलगं आमचं काय घरचं नाही तर. आणि थोडीशी त्या दिवशीची मटकी पण राहिली होती.
आम्हाला दोघीला गेल्या दोन दिवस.
का मी म्हणलं आता हे दोन्ही मिक्स करून करायचं. नाही होती कबशीन ती ठेव तिकडं.
आणि पाहिजे मला.
आणि आज शाळेत नाहीत पोरं गेली म्हणून पोहे केलेत. होय हाय ना ज्ञानू?
हा, बरं तिकडं रोजच गडबड.
ज्ञानू हाय ना, शाळेत नाही गेली म्हणून पोहे ना? हो का? पप्पाला दीपू काकाला देऊन ये.
तुम्हाला
कुशाल शाळा बुडावली हो का?
मी नाही बोलत.
सगळी गाडी नव्हती म्हणून शाळा बुडावली. दूध घालून आला का? आ दूध घालून पण आलाय. असं मस्त चाललंय. आता हे चला, हे हुलगं भाजून शिजायचं, शिजल्यानंतर कढाई टाकायचं. असा एक नंतर आ मीठ का का टाकलंय की सगळं केलंय.
आता लगेच होईन भात. भात करते बाई. लई बी टाकून काय करते. थांब.
गेलती पण त्यावर झालं, मोटरची लाईटच गेली. असू द्या, लाईट गेली, उशीर झाला त्यानंच नाही. मुलगं भाजून घेतल्यात हो का मस्त पैकी.
हुलग कर आलेलं हुलग मस्त.
चला
ती काय कर आलेलंच म्हणती.
आता ह्याच्यात शिजाय टाकायचं, भाजून घेतलं आधी आणि मग शिजवायचं आणि मग मस्त मस्त कढाण करायचं हुलग्याचं.
ती ती मला तर ती भाजलेलंच चांगलं लागते का पिजावले पण.
आमच्यात भाजूनच असतात, आम्ही नाही शक्यतो हरभरा ती हुलगं भिजाय घालत. आणि आता हो का शिजवून छान आता चला हे फोडणी द्यायची.
त्याची चव जाते.
तेव्हा आता चूल पेटावती. बाहेरचं लाकूड इजावलंय काय थांबा आता बघती आणि ह्याच्यात आणून टाकते.
काय माहिती, मी तर गेलीच नाही.
चला बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग.